नमस्कार मी आता सध्या नाशिक या ठिकाणी आहे नाशिकमध्ये जर बघितलं तर ज्या ठिकाणी ईदगा मैदान आहे त्या ठिकाणी एक मोठं ग्राउंड आहे आणि ह्याच ठिकाणी आमचं आंदोलन चालू आहे आजचा मला वाटतं चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाचं बघत रात्रीचे बारा वाजत आलेले आहेत आणि ह्या ठिकाणची परिस्थिती बघितली तर युवा प्रशिक्षणार्थी जे महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी ह्या सगळ्या गोष्टीपासून वंचित आहेत निवडणुकी बोलली तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी खूप चांगली योजना हो आणली आणि त्यांच्याच माध्यमातून पुन्हा पाच महिन्याची मुदत वाढ त्या ठिकाणी झाली पण आज जर बघितलं तर अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आहे बघता बघता अकरा महिन्याचा काळ संपत आला मुख्यमंत्री साहेब तुम्ही दिलेला शब्द कुठे गेला ही म्हणण्याची परिस्थिती आज निर्माण आहे आज जर पाहिलं तर ह्या ठिकाणी मी ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणी पाठीमागे स्टेज आहे आणि वरती उपोषणार्थी आहेत माझ्यासोबत या ठिकाणी जर बघितलं तर समोर झोपलेले सगळे प्रशिक्षणार्थी आहेत या ठिकाणी हे दादा आहेत इकडे बाकीची मंडळी आहेत बाकीच्या मंडळींना महिलांच्यासाठी आपण एक सेपरेट हॉलची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी दादा आहेत आणि दुसरी गोष्ट जर या ठिकाणी बघली तर थंडी पडते खूप थंडीचं वातावरण असतं म्हणून ह्या ठिकाणी काही प्रत्येक शिकणार दादा जरा बाहेर या काय झालं बाबा ना काय नाही मी आता लाईव्ह इंस्टाग्रामवरती आहे आपण या माध्यमातून काय सांगाल दादा तुम्ही बाबा आपली बेता आता कोण ऐकणार आहे कोण ऐकणार नाही म्हणून तर ह्या सगळ्या गोष्टी बघतोय आपण ठिकाणी स्टेज स्टेजच्या खाली हे मंडळी थंड वाचते चटेची जेवणा बात आमटी खाऊन या ठिकाणी परत शिकणार गेले चार पाच दिवस राहतात आता दादा तुम्ही काय सांगाल तुम्ही काय तुमचं शिक्षण किती झालंय माझं शिक्षण बाबा बी डब्ल्यू एम एस डब्ल्यू सेट आहे बाबा बीएसडब्ल्यू एमएस आणि सेट आहे सेट आहे बाबा पीएसडब्ल्यू एम म्हणजे समाजसेवा एवढं मोठं शिक्षण शिकलेला मुलगा आज फक्त आणि फक्त परिस्थितीने गांजारून नव्हे तर मुख्यमंत्री साहेबांच्या मुळे हे दिवस आले हे पहिला एका ठिकाणी कामाला होते यांना पंचवीस तीस हजार पगार होता ते सोडून या ठिकाणी कामाला जॉईन झाले कुठेतरी मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या शब्द पळतील म्हणून काय सांगितलं जातं तुमची परिस्थिती काय हे तुमच्यावर परिस्थिती निर्माण झाली काय बोलणार तुम्ही बाबा सुरुवातीला मी माझा परिचय देतो माझं नाव गजानन गणेश राठोड मी किनवट तालुक्याचा रहिवासी आहे नांदेड जिल्हा किनवट तालुक्यामध्ये कुठेही रोजगार उपलब्ध नाही काही नाही कुठं कंपन्या नाही त्यामुळे आम्ही संभाजीनगरच्या महानगरपालिकामध्ये मी काउन्सलर म्हणून काम करत होतो कंत्राटी बेचवर वर हो। तिथं पंचवीस हजारची पगार होती त्यामुळे आपल्या महायुती सरकारनं देव मानावं त्यांना देवानी भूती दिली असेल शिंदे साहेबाला म्हणून त्यांनी लाडका भाऊ लाडकी बहीण योजना काढली लाडका भाऊ योजनामधून मी पात्र ठरलो आणि दहा हजारच्या पगारामध्ये आपल्या गावाला आपल्या आई वडिलांच्या सानिध्यामध्ये राहून त्यांची सेवा करण्याचा एक मोठा मला पुण्याचं काम भेटलं त्या ठिकाणी काम दिलं प्रथमता मी या मायुती सरकारचं धन्यवाद देतो आणि त्यानंतर त्यांनी सहा महिन्याचा कार्यकाळ दिला बाबाच्या ताकदीनं आणि अनेक पुढाकारांच्या ताकदीनं आम्हाला पाच महिन्याचा कार्यकाळ अजून वाढवण्यात आला एकूण अकरा महिन्याचा झाला त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्यांना जॉब देऊ पण कायमस्वरूपी जॉब न देता दिलं त्यांनी ज्यांनी शब्द पाडला होता विधानसभेच्या मतदानाच्या अगोदर त्यानंतर त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी जॉब दिलेलं नाही म्हणून या ठिकाणी आम्हाला उपोषण करायची गरज पाठलेली आहे माईबाप सरकार तुम्ही जॉब दिलेला जॉब देतो म्हणून सांगितलं तेवढीच मागणी आहे आम्ही का जास्त मागणी मागायला तुम्हाला तुम्ही जे शब्द पाळावं हीच आमची अपेक्षा आहे आणि गोर गरीबांचं लेकरू गोरगरीबीदलित शेतकरी बळीराजांचं लेकरू आपल्या पुढे भीक नाही मागत हक्काची भाकरी मागतो यासाठी नाशिक शहरामध्ये ताकदीने जोमान जो प्रतिनिधी सामील झालेले आमची तोप जर काढतो म्हटलं तर मायबाप सरकार आमची तोप एक लाख चौतीस हजारांची तोप ही आपल्या आप मा न सांगली शहराला इतिहास घडायला वेळ लागणार नाही आज हा भारत देश घडवणारा तरुण खरोखर जे एक आशेभर उभा आहे आपला तिरंगा जर हे शांतीने आणि ताकतीने जर उभा ठेवायचा असेल तर युवकांना रोजगार द्यावा लागेल आणि शेतकऱ्यांचा विकास करावा लागेल आपण दिलेला शब्द मायबाप सरकार आपण पाळावा हीच आमची खूप अंतकरणातून विनंती आहे जेव्हा अमूक घरून निघतो आमचे आई वडील सांगतात की बापू कुठेतरी रोजगार घेऊन ये आपला कुठेतरी आदर होईल काहीतरी होईल आपला एक शेत करिया है। गोर बाप एक शेतकरी आहे गोरगरीबांचं लेकरू मायबाप सरकार तुम्हाला भीक नाही मागत हक्काची भाकरी मागतोय आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही सांगितलं होतं माझ्या बापाचं सात बारा कोरा करू कुठं गेला हो मायबाप आमच्या बापाचा सात बारा कोरा करायचं चा। आमचाही कोरा नाही केलं त्यांचाही नाही केलं घोडं लावण्याचं काम केलं मायबाप सरकार तुम्ही आम्ही काय रास्त मागणी मागायला तुम्ही एवढी एवढीच मागणी आमची पूर्ण करा, का, करा चांत चांत आए, दादा काळजी करू नका दादा भावनिक झालेले आणि तुम्ही हे करा शांत नका शांत व्हा परिस्थिती बघा फार कठीण परिस्थिती या ठिकाणची आहे माझ्यासोबत दुसरे दादा या ठिकाणी आहेत रात्रीचे एवढ्या वेळ झालेले आश्रू अनावर आहेत आणि तरी देखील या ठिकाणी तब्बल नाशिकमध्ये चौथा दिवस आहे प्रशिक्षणार्थी एवढं शिक्षण शिकलेली मुलं आज एवढी मुलं एका मंडपामध्ये एका स्टेजमध्ये झोपण्याची परिस्थिती निर्माण आहे वरती मुलं झोपल्यात खालती मुलं झोपल्यात आम्ही ह्या ठिकाणी जेवढं शक्य होतो त्या पद्धतीने प्रयत्न केलेले पण ह्या प्रत्येक मुलांच्या डोळ्यामध्ये आसूर आहेत भावनिकता अनेक असतात अनेक गोष्टी होऊ शकतात पण आजच्या जर परिस्थिती बघितली तर ह्या मुलांच्यासाठी सहा हजार आठ हजार आणि दहा हजार देखील काम करायला समाधान आहेत यांच्या घरामध्ये एक भांडी पुसणारी जी माता असेल तर त्यांना देखील पगार पंधरा हजार असेल पण माझ्या पोरास सहा हजार पगार आहेत तरी देखील पोरं समाधान आहे फक्त भात आणि आमटी खाऊन तब्बल आज चौथा ते पाचवा दिवस या ठिकाणी उपोषणचं चालू आहे मी देखील त्याच्यामध्ये आहे माझ्यासोबत दादा आहेत दादा शिक्षण काय झालं तुमचं माझं बी एड डी टी एड झाले बी ए डी टी एड बी ए डी टी एड शिक्षण झाले दादांचं आणि आज या दादांना ह्या नोकरीसाठी हक्काची भाकरी कधी मिळेल यासाठी त्यांना तब्बल चार झाले या ठिकाणी तुमचं गाव माझं जवळ गाव आहे तालुका शंभा जिल्हा हिंगोली त्यांच्याकडून एक मिनिटात तुम्हाला काय वाटतं आपण काय अपेक्षित करतो सरकारकडून काय मागायचं सरकारकडून सरकार मायबापकडून एक एकच विनंती आहे माझी जेवढे एवढे बंधू आणि भगिनी एवढे या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत त्यांच्यासाठी फक्त कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून द्यावा तुम्ही जो शब्द बोललेला आहे की चार पॉईंट पाचमध्ये की आम्ही ज्या ठिकाणी प्रशिक्षण घेणार त्याच ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळवून देणार हा जो शब्द पाळलेला आहे तोच शब्द तुम्ही कायमस्वरूपी पाळावा हीच माझी फक्त एवढी विनंती आहे माझे गोरगरीब आम्ही कोणत्या श्रीमंताचे मुलं नाही आम्ही फक्त शेतकऱ्याचे मुलगा आहोत सर्वजण शेतकऱ्याचे मुलं आहेत ही माझे बंधू आणि भगिनी ह्या दोन भगिनी आज सकाळी मी जाता वेळेस माझ्या तारेराने यांना सांगितलं की तुम्ही त्यांना सोबत जावा कारण की आज तीन दिवस झाले ह्या उपोषण करत आहेत आणि हे माझे बंधू सात जण हे उपोषण करत आहेत यांच्या सोबत जाता वेळेस सरजी चक्कर येऊन पड्या माझ्या ताई त्यांचं नाव मला माहीत नाही मॅडम सुबेरा मॅडम का आणि आणि भोहुरकर मॅडम ह्या चक्कर येऊन पड्या सरजी त्या ठिकाणी माझ्या बंधूंनी माझे बंधू लातूरचे होते मला नाव माहीत नाही त्या चक्कर होऊन पड्या मी माझ्या ताईंना सांगितलं राणीताईंना त्यांनी त्यांना हाताला धरून या ठिकाणी उचलून आणलं आणि एवढंच माझ्या सरकार मायबापाला मी सांगतो की आज तुम्ही आमच्यासाठी एवढं प्रयत्न करताय समजा बाबा तर मी एवढंच सांगू इच्छितो की आज जर या सरकार मायबापांनी आमच्यावर जर आमचा रो कायमस्वरूपी रोजगार जर उपलब्ध करून दिला नाही तर हा माझा बंधू आणि माझी भगिनी ह्या तुमच्यावर पण हीच वेळ आणायला वेळ लागणार नाही एवढंच बोलून मी धन्यवाद करतो हे जर बघितलं तर ही परिस्थिती आत्ता या महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांना रोजगार उपलब्ध करून देणार म्हणून एकीकडे एक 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 सरकार सांगत आहे आणि एकीकडं एक या एक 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 मुलांना ही उपाशी वेळ निर्माण होते दादा तुमचं गाव कुठलं झोपलेलं झोप झोप झोपून सांगा साव गावकडून बोला शिक्षण काय झालं तुमचं आय टी आय डी एड टॅली एम ए सी आय टी क्राफ्ट टीचरचा डिप्लोमा बी ए काय काय झालं शिक्षण आय टी आय डी एड टॅली एम एस सी आय टी क्राफ्ट टीचरचा डिप्लोमा आय टी आय बघा तर तुमचं बी एड या ठिकाणी एवढं शिक्षण शिकलेली मंडळी आहेत आणि फक्त आणि फक्त सहा हजार आठ हजार आणि दहा हजारवरती काम करतात माझी आपल्या सरकारना विनंती आहे की ज्यांना कामाची गरज आहे त्यांच्यासाठी जरा तुम्ही थोडाफार प्रयत्न केला तर सरकारी आस्थापनामध्ये एक लाख चौतीस मधील तीस हजारहून अधिक मुलं काम करतात आणि ह्या मुलांच्यावरती ही प्रमुख मुलं आज नाशिकमध्ये या गोदावरीच्या स्थिरावरती हे आंदोलन करू पाहतात माझे सरकार मायबापला विनंती आहे की ह्या मुलांच्यावरती हे न बघता दादा तुम्ही तुमचं नाव सांगा तुमचं शिक्षण काय झालं मोरे पुणे जिल्ह्यातून आहे एम ए बी एड माझं शिक्षण झालेलं आहे मी सध्या जीएसटी विभागामध्ये काम करत होतो माझं कार्य काय संपलेलं आहे पण मला पुढं काहीतरी मिळावं या मी मी इथं आहे तुम्हाला बाबा सांगू आणि सर्वांना न्याय भेटला पाहिजे आपण जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं आणणार नाही या ठिकाणी रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत ले, वाजत आले आहेत माझ्यासोबत काही ताई सोबत आहेत दोन ताई मायासोबत अकोल्याचे एक ताई आहेत दादा आहेत सोलापूरचे दादा आहेत आमचे दुसरे जे माझे जवळचे दादा आहेत अजून बाकीचे सगळेच मंडळी आहेत निलेश सर आहेत बाकीचे मंडळी आहेत रायगडवरून दादा आहेत सगळेच मंडळी आहेत दादा ताई तुम्ही काय सांगाल काय संदेश द्याल तुम्ही काय सांगाल ह्या या आता तुम्ही एवढ्या रात्रीच्याला यांची काळजी घेण्यासाठी इथं महिला देखील आहेत त्या महिलांच्या सुरक्षितच्या दृष्टिकोनातून ह्या रातभर उभारून आहेत इथं म्हणजे महिला आहेत म्हणून त्यांना आपण वाऱ्यावर नाही आपण त्यांच्यासाठी शेपट राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे तरी देखील या ठिकाणी काही महिला उपोषणासाठी स्थळी आहेत तर त्यांची व्यवस्था करण्यासाठी दोन तीन महिला ह्या ठिकाणी सातत्यपूर्वक राणीताई आहेत तर राणीताईंच्यासोबत दुसरी आमचे कविताताई आहेत ह्या दोन्ही ताई ह्या ठिकाणी ह्या यांच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून त्यांना जास्त काही अडचण नको म्हणून त्या ताई त्यांच्यासाठी ह्या ठिकाणी उभारून आहेत आणि प्रशिक्षणार्थी म्हणून जे बाकीचे मंडळी ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेत त्यांच्या संरक्षणासाठी निलेश वोसाईसर आहेत ऋषी पवार आहेत पवन भट आहेत बाकी दादा तुमचं नाव काय दादा श्रीधर ढेरंगे श्रीधर ढेरंगे आहेत तुमचं नाव कायदा सप्पा बंजारा बैदा सपा बंजारा हे दादा आहेत आमचे सोलापूरचे दादा तुमचं उकरंडे सुनील उकरंडे दादा आहेत या ठिकाणी सगळेच मंडळी ह्या ठिकाणी आहेत ताई काय सांगाल तुम्ही या सगळ्या गोष्टी बद्दल आता जे दोन पर्शिक ना डोळ्यामधून आश्रू अनावर करून या ठिकाणी व्याकुळ झालेत हे तरुण मुलं ज्या वयामध्ये प्रपंच करणारी मुलं जसा जसा रडतात डोळ्यातून पाणी येतं ते आतमध्ये कसं झोपलं त्याची अवस्था जर पाहिली तर अगदी कंठ दाटून येतो अनेक मंदिरं देवळ बांधणारी मंडळी पण आपण माणसाचं मंदिर बांधण्याचं एक स्वप्न आपण बघून एकीकडं आंदोलन करू पाहतोय काय सांगाल तुम्ही या सगळ्या गोष्टीवर काय सांगू महाराज मी सरकारले एवढा आपण महाराजले एवढा आपण सरकारले सांगतो गडा ओरडू ओरडू सांगतो त्यांच्या कारणापर्यंत गोष्ट जात नाही आता जशी या भावांची गती आहे तशी आमची सगळी बहिणींची पण तेच गती आहे आता माझ्या पण दोन बहिणी आणि माझ्या अकोल्या ले जिल्ह्यातील रीना पौरकर मॅडम सुद्धा उपोषणाला बसेल आहेत हे इकडे दिसते हा विशाल जाधव आहे बारशी टाकळी तालुक्यातला हा माझ्यासोबत ग्रामपंचायत विभागामध्येच काम करते बारशी टाकडी तालुक्यामध्ये हे दोघ जण तर माझे हे आहेत जिल्ह्यामधले आहेत बाकीचे पण अदरवाईज जिल्ह्यातले सगळे प्रशिक्षणार्थीज आहेत दोन लेडीज आहेत आता महिलाचं संरक्षणाची जिम्मेदारी माझी आहे तिकडे हॉलमध्ये सगळ्या महिला झोपण्यासाठी मी पाठवलेल्या आहेत mm. आता तिकडे मी ध्यान देऊ का इकडे या दोघीवर ध्यान देऊ हे पण मला कळत नाही मला सुसून पण नाही राहिलं डोक्यामध्ये की काय करू त्या दोघीसाठी मी इथं मी आणि माझी मैत्रीण आहे कविता तुंबडे म्हणून डवडे तर आम्ही दोघीजणी त्यांच्या संरक्षणासाठी आता सध्या दोघी जणी थांबेल आम्ही कारण की आम्हाला त्यांना सोडून काही जावं वाटे ना म्हणून आम्ही इथं थांबलो आता आता रात्रीचे एवढा उशीर झालेला आहे आणि आता सध्याच्या तुमच्या सोबत त्यांच्या माध्यमातून हे सगळं हे आंदोलन हो पाहत आहे त्यातली जी परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल तुमचे नेतृत्वाच्या माध्यमातून म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांना त्यांच्यापरी जे करायचं आहे ते करत आहेत पूर्ण प्रयत्न करत आहेत प्रेस प, मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया खाण्यापिण्याचा खर्च मंडपचा खर्च झाला आणखीन लेडीज चे झोपण्याची व्यवस्था वगैरे त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडली हॉल वगैरे बुक केले सगळ्या गोष्टी इथ तुकाराम महाराज हे करत आहेत समजा सगळ्या गोष्टी आम्हाला परिपूर्ण करत आहेत पण आता हे किती दिवस आमचं पोट भरणार तुकाराम महाराज किती दिवस सा आम्हाला साथ देणार आम्हाला तर स्वतःचा रोजगार पाहिजे ना आमचे पोट भरण्यासाठी आमचे बी कुठंतरी तरी आमच्या घरी वाट बघत आहेत आमचे लेकर वाडल आमच्या घरचे माणसं आमची मुलगी मुलगीही नाता आमची बायको येईन आता आमची माई नाता सगळ्याला नातं गोत जुळलेलं आहेत एवढे मोठे पगार घेऊ घेऊ एवढे मोठे मंत्री उपमुख्यमंत्री त्यांना एवढा मोठा पगार आहे तरी त्यांचे वेतन वाढत आहेत ऐंशी हजाराचे दीड लाख दीड लाखाचे दोन लाख होऊन राहिले इकडे आमचे आठ दहा हजार रुपये त्यांच्या इकडून देणं नाही होऊन राहिले त्यांचे पगारावर पगार वाढून राहिली विमानाने त्यांचे येणे जाणे होऊन राहिले आणि आम्ही रेल्वेनं दीडशे रुपयाची तिकीट खाऊन एकामेकाच्या अंगावर बसून येऊन राहिलो मुत्रीजवळ डब्यात बसू बसू येऊन राहिलो आम्ही आमचा हमाले माहितो साहेब आमचे काय हाल चालू आहे या ठिकाणी जर रोजगार मागतो बाकी काय मागत नाही या ठिकाणी बघितलं तर त्यांची भावना गेलेली आज पूर्ण करा फक्त रात्रीच्या वेळेस देखील आता सध्याच्या परिस्थितीला आहे अशा स्थितीमध्ये ही मंडळी सगळी उभारून आज प्रसंग वाईट असतो प्रसंग बेकार असतो आज बघितलं तर प्रशिक्षणार्थी सकाळपासून निकाल या ठिकाणी नऊ प्रशिक्षणार्थी या आंदोलन स्थळी आहेत आणि मी स्वतः देखील आहेत माझे प्रदेशाध्यक्ष निलेश सर आहेत पोहोन भट आहेत ऋषी पवार आहेत हे सगळे आहेत आम्ही आमची जबाबदारी आहे की ह्या सगळ्यांना कुठलाही त्रास होऊ नये किंवा त्यांच्या हक्काची भाकर उपलब्ध व्हावी यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी आहे आणि खरोखरच शंभर टक्के हक्काची भाकर उपलब्ध होईल आणि सरकार मायबापला विनंती की ह्या लोकांच्यासाठी म्हणून नव्हे तर खरोखरच कोणाला तिथे गरज आहे त्या ठिकाणी त्या काय ठिकाण एखाद्या शहरातील मुळकळीस आलेले भंगार जरी विकलं तरी शंभर टक्के या मुलांचा रोजगार उपलब्ध होऊ शकतो धन्यवाद जय भाग शेअर हे बरं